हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज म्हटलं का चला थोडं तुमच्याबरोबर शेअर करावं का आपलं डेलीचं काम काय काय आहे ते. बरेच दिवस झाले आपलं डेलीचं रुटीन मी काही शेअर केलं नव्हतं, तर म्हटलं चला मग आज थोडंसं शूट करावं आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. तर इथे बघा, ह्या जो पसारा आहे तो कालचा पसारा आहे. काल जे पूर्ण दिवस मी फॉल पेडिंग केलेली होती, साड्यांचे फॉल लावून घेतले आणि बऱ्याचशा साड्या ज्या होत्या त्या हातशिलाई करून घेतल्या. त्यातल्या बऱ्याचशा साड्या अशाच ठेवलेल्या आहेत, त्यांना हातशिलाई करायची आहे. खुर्चीवर तो पसारा तसाच आहे. आणि हे जे दोन ब्लाऊज आहेत ते आपल्याला आज स्टिच करायचे आहेत आणि साड्यांमधले ब्लाऊज पण काढून ठेवलेले आहेत, तेही आपल्याला स्टिच करायचे आहेत. तर बाहेरचं वातावरण तर इतकं सुंदर आहे, सगळीकडे असं हिरवळ पसरलेलं आहे आणि आमच्याकडे तो खूप पाऊस पडला, रात्रभर पाऊस पडत होता. आत्ता कुठे पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, पण वातावरण तर तसंच आहे पावसासारखं. सकाळची सगळी कामे उरकून झालेली आहेत आणि आपली कामे उरकून झाली की आपण येतो आपल्या कामाकडे. तर आता म्हटलं का चला, शाळा वगैरे सगळं चालू झालेलं आहे, कॉलेज चालू झालेलं आहे, त्यामुळे आता बराचसा वेळ आपल्याला मिळतो. सकाळी सकाळी लवकर उठलंही जातं आणि सकाळी लवकर उठलं की सकाळची कामे लवकर उरकून होतात आणि बराचसा वेळ आपल्याला स्टिचिंगला मिळतो. तर आता घरातली सगळी कामे तर झालेली आहेत, तर म्हटलं का चला आपण काल जे ब्लाऊज कटिंग करायचे होते ते राहिलं होतं, कारण कसं होतं पावसामुळे आधीमध्ये लाईट येत जात होती, त्यामुळे बरंचसं काम रखडलं जात होतं. तर काल ज्या साड्या मी फॉल पेडिंग करून घेतल्या होत्या तर त्या मला हातशिलाई करायच्या आहेत आणि म्हटलं का हे दोन ब्लाऊज जे आपल्याला द्यायचे आहेत उद्या, तर म्हटलं ते कटिंग करून घेऊया. म्हणून मग ते कटिंग करून घेतले. 1 मीटरचं कापड आहे, 2x2चे पीस आहेत आणि हे जे कस्टमर आहेत, जे क्लायंट आहेत ते माझ्याकडे पहिल्यांदाच आलेले आहेत आणि इथेच सोसायटीमध्ये नवीन भाडेकरू म्हणून राहायला आलेले आहेत. तर असंच ओळखीचे आणि कुणीतरी त्यांना सांगितलं, त्या हिशोबाने त्या माझ्याकडे ब्लाऊज शिवायला घेऊन आल्या. तर पहिले त्या म्हटल्या का मी हे साधे दोन ब्लाऊज शिवून बघते, त्यानंतर मग दुसरे बाकीचे साडीतले ब्लाऊज शिवायचे आहेत ते मग हे ब्लाऊज कसे बसतात फिटिंगला, फिनिशिंग वगैरे मी बघते आणि त्यानंतर मग तुम्हाला माझे बाकीचे ब्लाऊज स्टिच करण्यासाठी आणून देते. तर म्हटलं ठीक आहे.
तर आता हे जे कस्टमर आहे ते आपल्याकडं पहिल्यांदाच आलेलं आहे, त्यामुळे जर त्यांचे हे ब्लाऊज आपण व्यवस्थित स्टिच करून दिले, त्यांना व्यवस्थित फिटिंगला बसले तरच ते आपल्याकडे बाकीचे ब्लाऊज घेऊन येणार आहे. त्यामुळे जेव्हा फर्स्ट कस्टमर आपल्याकडे येतो, म्हणजे अनोळखी असतो, जो आपला डेली कस्टमर नसतो आणि अचानक ते आपल्याकडे आलेले असतात. कधी-कधी काय होतं, काय काय कस्टमर हे अर्जंटमध्येही आपल्याकडे येतात. म्हणजे त्यांचे जे टेलर असतात त्यांच्याकडे बरीचशी गर्दी असेल किंवा ते कुठे बाहेरगावी गेले असेल आणि यांना जर ब्लाऊज अर्जंटमध्ये पाहिजे असेल तर आपल्यांना त्यावेळेस टेलर हा चेंज करावाच लागतो. आणि समजा अशा वेळेस जर आपल्याकडे एखादा क्लायंट आला तर आपण त्याचा ब्लाऊज जर व्यवस्थित स्टिच करून दिला, त्यांना फिटिंगला व्यवस्थित बसला, आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित असली तर तेच कस्टमर आपल्याकडे परत ब्लाऊज घेऊन येतो. तर कस्टमर आपल्याकडे कसं वळवायचं यासाठी ही एक खूप चांगली ट्रिक आहे का आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग अगदी परफेक्ट असली पाहिजे आणि फिटिंगही अगदी परफेक्ट असली पाहिजे, तरच कोणतंही कस्टमर हे आपल्याकडं रिपीट येऊ शकतं. तर इथे बघा, हे त्यांचे जे ब्लाऊज आहे ते 2x2चं कापड आहे. त्यांनी 1 मीटर कापड दिलेलं आहे. 2 ब्लाऊज पीस आहेत हे आणि दोन्ही 2x2चे आहेत. तर दोन्ही ब्लाऊज पीस मी एकमेकांवर अंथरून घेतलेत. ज्या पद्धतीने मी कटिंग करते त्या पद्धतीने इथे अंथरून घेतलेले आहेत, कारण एकाच मापाचे आहेत आणि सेम गळा शिवायचा आहे मागे, त्यामुळे मग एकावर एक अंथरून घेतले आणि मापे टाकून घेतले आणि कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे मापे टाकतानाही मी इथे बघितलं असेल तुम्ही ब्लाऊजचं प्रत्येक वेळेस माप घेतलेलं आहे. त्यांचं ब्लाऊज मापाला मी ठेवून घेतलं आणि तसेच त्यांचं अंगावरही माप घेऊन ठेवलेलं आहे. पण शक्यतो मी इथे जे त्यांनी ब्लाऊज मला मापाला दिलं होतं त्या मापावरूनच मी इथे ब्लाऊज कटिंग करते आहे. आणि फिटिंगच्या वेळेस जर मला वाटलंच थोडंसं तर मग जे माप मी अंगावर घेतलं आहे त्या मापाप्रमाणे फिटिंग करून घेणार आहे. तर इथे बघा, माझा पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे, योगपट्टी कट करून घेतलेली आहे आणि साईड पार्टही कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर हा ब्लाऊज आहे 34 साईजचा, ह्याची उंची आहे 14 इंच आणि बाही आहे याची 9.25 इंचाची आहे. तर 9.25 इंचाची बाही आहे आणि कटोरी आपल्याला 34 इंचाची काढायची आहे. तर आता इथे बघा, मला फक्त आता इथे बाही आणि कटोरीचे जे पार्ट आहेत ते त्यांना मला इथे 4 पार्ट काढायचे आहेत, कारण त्यांना कटोरीला हे याच कपड्यातलं आतमधल्या साईडला अस्तर लावायचं आहे, म्हणजे डबल कटोरी अस्तर करून लावायचं आहे. कोणाकोणाचं कसं असतं का, कधी-कधी कापड पातळ येतं, कपड्या-कपड्यामध्ये फरक असतो. तर काय काय क्लायंट मला सांगतात का ते जेव्हा तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवता तेव्हा आतल्या बाजूला अस्तर लावा किंवा मग त्याच कपड्याचं कोण कोण कापड एक्स्ट्रा आणून देतं आणि मग त्याच कपड्यातून मग आतल्या बाजूला आपण ते कापड कटोरीला फक्त लावलं जातं. तर यासाठी मग कटोरीला मी ते 4 पार्ट काढून घेणार आहे. तर इथे बघा बाही माझी बसत नव्हती म्हणून मी या बाजूला काढून घेतली, कारण या बाजूला बाही थोडंसं कमी पडत होतं. 9.25 इंचाची बाही होती आणि त्यामध्ये 1.5 इंच बॉटमच्या बाजूने म्हणजे दंडघेराच्या बाजूने मी घेते आणि वरच्या बाजूला अर्धा इंच म्हणजेच ती 10.5 ते 10.75 इंचाची पाहिजे होती. तर मग या बाजूला बसत नव्हती, थोडंसं कापड कमी पडत होतं म्हणून मग मी या बाजूला बसवून घेतली. आणि आता आपल्याला इथं कटोरीचे चार पार्ट काढायचे, त्यामुळे मी आता ही ऑलरेडी डबलची घडी होती, मग मी ती 4 लहेरची घडी घालून घेतली, म्हणजे 4 वेळा घडी मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर कटोरीचे पार्ट त्यावर ठेवून घेतलेला आहे. तर इथे कटोरीचे पार्ट, कटोरीचं कटिंग जे मी नेहमी वापरते ते कटिंग ठेवून घेतलेलं आहे आणि कटोरीचे 4 पार्ट इथे काढून घेतलेले. 4 म्हणजे 4 आणि 4 8, 8 कटोरीचे पार्ट आपल्याला इथे मिळणार आहेत, कारण हे 2 पीस होते आणि त्याची मी 4 पदरी घडी घातलेली आहे आणि 8 पदरी घडी झालेली आहे. म्हणजे आपल्याला 4 या ब्लाऊज पिसाचे आणि 4 त्या ब्लाऊज पिसाचे असे 8 कटोरीचे पार्ट मी इथे काढलेले आहेत. तर पूर्ण ब्लाऊज हा आपला कटिंग करून झालेला आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर असे बरेचसे व्हिडिओ ब्लाऊज रिलेटेड अरीवर्कचेही मी टाकलेले आहेत, तर नक्की तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत चला, चॅनेलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करत चला. आणि खूप साऱ्या ब्लाऊज रिलेटेड टिप्स ट्रिक्स मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असते, तर नक्कीच आपले व्हिडिओ तुम्ही बघत चला. तसेच तर जर तुम्हाला कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर फक्त तुम्ही मेसेज करू शकता. सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतील.
तर इथे सगळा माझा ब्लाऊज पूर्ण दोन्ही कटिंग करून झाले आहेत, ते सेपरेटही करून घेतलेले आहेत आणि यामधून मी हुकपट्टी, लुकपट्टी कट करून घेतलेली आहे. यानंतर क्रॉसपट्ट्याही काढून घेतलेल्या आहेत, ज्या की आपण गळ्यासाठी वापरतो म्हणजे पायपिंगसाठी. तर अशा पद्धतीने माझे पूर्ण दोन्ही ब्लाऊज कट करून झालेले आहेत. आता हे स्टिच करायचे आहे, ते स्टिचही करून घेते आणि स्टिच करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ते ब्लाऊज मी कशा पद्धतीने शिवले. आणि चला आता आपण भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.